आध्यात्मिक क्षेत्रामध्ये स्वामी गगनगिरी महाराज प्रतिष्ठानच्या अध्यक्षा हेमलताताई पिचड यांचे खूप मोठे योगदान असून पुण्यश्लोक हा शब्द स्वामी गगनगिरी महाराज यांच्यानंतर अहिल्याबाई होळकर यांना त्याचा मान मिळाला आणि त्यानंतर राजूर गावच्या आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित झालेल्या माजी सरपंच हेमलताताई पिचड यांना मिळाला असल्याचं मत राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराज यांनी व्यक्त केलं. ते अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अनुदानित आश्रमशाळा शेंडी येथे मुलांच्या वसतिगृहाच्या भूमिपूजनानिमित्त आले होते. पुण्यश्लोक ही उपाधी कोणालाही मिळत नाही, त्याचा मान हेमलताताई पिचड यांना मिळाल्याचं मोठं भाग्य आहे, असंही ते म्हणाले. भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त अनुदानित आश्रमशाळा शेंडी येथे विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय होऊन गेला होता. विद्यार्थ्यांचा हा धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा देखावा पाहून विश्वविभूषित परमपूज्य नानजीभाई ठक्कर यांना प्रत्यक्ष देव पाहिल्याची अनुभूती झाली. परमपूज्य हेमलताताई पिचड या महिला संत असून त्यांच्याकडे पाहिल्यानंतर स्वामी गगनगिरी महाराज असल्याचा भास आजही होतो, असे मत राष्ट्रसंत डॉक्टर ज्ञानेशानंद शास्त्रीजी म्हणाले.
सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रात काम करतो. आदरणीय या ठिकाणी पुण्यश्लोक हेमलता पिचड यांचा माझा जो संपर्क झाला, स्वामी गगनगिरी महाराज आश्रम जे खोपोलीला आहे, गगनगिरी महाराज माझे गुरु आहे आणि पिचड कुटुंबाचे तेच गुरु आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत जे आमचे संबंध आहे, अगदी मला त्यांनी मुलासारखं जवळ घेतलं आणि स्वतः हा पुण्यश्लोक हा जो शब्द आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. माझ्याकडे त्याचे पुरावे पण आहे, उगाच गप्पा मारत नाही. पुण्यश्लोक हा जो शब्द आहे स्वतः गगनगिरी महाराजांच्या मुखातला आहे आणि तो अहिल्याबाई होळकर नंतर जर कोणी मिळवला असेल तर तो पिचडताईंनी. याचा मी साक्षीदार आहे. माझ्या समोर स्वतः बाबा बोललेले. आणि म्हणून पुण्यश्लोक ही उपाधी कुणालाही मिळत नाही. आज या ठिकाणी विश्वविभूषित जी उपाधी आहे डॉक्टर नानजीभाईंना, ही फुकट नाहीये. मगाशी त्यांनी दोन तीन उदाहरण, मी देण्याचं काम करतो, घेण्याचं नाही. कारण जय भगवान म्हटलं की सर्व मिळतं. आज मी एवढ्या वर्षापासून त्यांच्या समवेत आहे. माझ्या स्वतःसाठी मी कधीच काही मागितलं नाही. जेव्हा मी स्वतःसाठी मागेल तेव्हा तो माझा शेवटचा दिवस असेल, हे मी प्रत्येक भाषणातून आजपर्यंत सांगत आलो. मला गरजच नाहीये. मी आज माझं जीवन खूप आलेशान आहे. ही सगळी कृपा असेल तर याला कारणीभूत फक्त हेमलताई पिचड, ज्यांना पुण्यश्लोक, त्या डॉक्टरेट पण झाल्या आणि आपल्या ह्या अकोला तालुक्याचे ते वैभव आहे. आणि विशेष म्हणजे ज्या मुरमाड भागामध्ये नानजीभाईंचे फार्म हाऊस आहे, शाळा कॉलेजेस आहे, त्यांचं माहेर पण साहेब तिथलंच आहे. का ताई ह्या मुरमाडच्याच आहे. त्या स्वतः कॉलेजच्या प्राध्यापिका होत्या. ज्यावेळेस मुलीचा जन्म झाला तर मला वाटतं पंडित जवाहरलाल नेहरूंना 100 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. ते बक्षीस मिळवणाऱ्या आज ताई आपल्या समोर उपस्थित आहे.
हा इतिहास लोकांना माहिती नसतो. लोकांना वाटतं पिचड साहेबांचं फार मोठं नाव आहे, पैसाच पैसा, असं काही नाही. कारण मगाशी सुद्धा नानजी, आता नानजी भाईकडे खूप काय आहे, पण ते स्वतःच असं कधीच म्हणते देवाचं आहे. मगाशी त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये देव पाहिला. आपण या ठिकाणी आदिवासी या ठिकाणी जे नाट्य दाखवलं अतिशय प्रभावी सुंदर, ते भारावून गेले. आणि वेळेच्या बाबतीत नानजीभाईंचा कुणीच हात धरू शकत नाही. भाऊ, मी तुम्हाला शब्द देतो, पुढच्याच वर्षी नानजीभाईंच्याच हस्ते याचं उद्घाटन होईल. आपला शब्द आहे. मी गगनगिरी बाबाची शपथ घेऊन सांगतो, त्यांच्या हस्ते एक वर्ष तरी लागेल. या ठिकाणी पिचड साहेबांचा जो संकल्प आहे, आज पिचड साहेब जाऊन 4-5 महिने झाले मला वाटतं. आज साहेबांची उणीव भासते. आज आपला हा तालुका, हा नगर जिल्हा खरा पोरका झाला असेल. आज मला राष्ट्रसंत ही पदवी जर मिळाली असेल भाऊ, मी आज सर्वांच्या साक्षीने सांगतो, फक्त पिचड साहेबांची कृपा आहे. एका शिफारस पत्र मला त्यांनी राष्ट्रसंत पदापर्यंत मी पोहोचलो आणि म्हणून मला त्या कुटुंबाबद्दल, साहेबांबद्दल आस्था, प्रेम आहे. मला ह्या संस्थेकडून फक्त प्रेम पाहिजे. मगाशी भाऊ, कारण पिचड साहेबांबद्दल एक वेगळा भाव माझ्या मनामध्ये आहे, तो शेवटच्या श्वासापर्यंत राहील, त्यात शंकाच नाही. कारण आजही गगनगिरी महाराज गेले हा भास होतो, पण नाही, आजही गगनगिरी महाराज पिचडताईंच्या रूपाने आहे. कारण ज्या ज्या गोष्टी गगनगिरी महाराजांकडे होत्या त्या त्या गोष्टी ताईंकडे आहे. प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांनी सांगितलं, महाराज मला यायचंय. रामनवमीला माझा वाढदिवस होता आणि एक माझं वैशिष्ट्य, ज्या ज्या दिवशी माझा वाढदिवस असेल त्याच वेळेला पिचड हात माझ्या डोक्यावर नेहमी असतो. म्हणजे मी नशीबवान आहे. आता ते राजकीय घरातले जरी असेल पण त्या खऱ्या महिला संत आहे, कारण गगनगिरी बाबांची प्रत्येक गोष्ट त्यांच्यामध्ये रुजलेली आहे. म्हणून मगाशी ते एक आशीर्वाद भाषण मी मुद्दाम त्यांचं घ्यायला लावलं, कारण शेवट जर करायचा असेल तर कोणाचा तरी आशीर्वाद घ्यावा लागतो. या अनुषंगाने आज पिचड साहेबांच्या रूपाने ताईंचा आशीर्वाद संपूर्ण कार्यक्रमाला मिळाला. वर्षभरामध्ये आपल्याला हे काम करायचंय आणि
CSK न्यूजसाठी संदीप कोटकर, अकोले. CSK न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करायला विसरू नका.